shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चार मे, वार शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत varuthiniyekadshi. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. varuthiniyekadshi ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या मनोकामना या निश्चितच पूर्ण होतात. त्याचबरोबर व्यक्तीचे सर्व वाईट कर्म, वाईट भोग, पापांचा नाश होतो, म्हणून हे व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी व्रतासोबतच काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला अशा ठिकाणी पाच लवंगा अर्पण करायच्या आहेत. या लवंगा अर्पण केल्याने सर्व दोष, आजारपण, पैशांच्या अडचणी, दरिद्री ही नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, संपूर्ण कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक छोटासा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. तीनही उपाय खूप सोपे आहे, परंतु खूप प्रभावी आहे. या एकादशी तिथीला हे उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या वरुथिनी एकादशीला वैशाख एकादशी असंही म्हणतात. तर पहा, पहिला उपाय हा तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, नकारात्मकता, इडापिडा दूर करण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी तुम्हाला करायचं आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा अखंड असायला हवा, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाही. पाच लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला लागणार आहेत मोहरीचं तेल. तर एका प्लेटमध्ये आपल्याला अगदी एक ते दोन चमचे मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये तुम्हाला पाच लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. यानंतर अर्धा तास तुम्हाला ते तेल तसंच ठेवायचं आहे. अर्ध्या तासाने तुम्हाला एक शुद्ध तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये जर गंगाजल असेल तुमच्याकडे तर ते गंगाजल देखील तुम्ही टाकू शकतात. नसेल गंगाजल तुम्ही फक्त कलश शुद्ध पाण्याचा भरून घेतला तरीही चालेल. आणि यानंतर तुम्हाला या वाटीमधल्या लवंगा आणि हे तेल, त्याचबरोबर हा तांब्याचा कलश घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या जिथे कुठे शिवमंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि हे लवंग आणि तेल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
अर्पण करत असताना तुमचा चेहरा हा उत्तर दिशेकडे असावे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही जे स्वच्छ पाणी घेऊन गेले आहे तर ते पाणी जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला हे तेल अर्पण करून झाल्यानंतर ना शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची मनोमन इच्छा ही भगवान महादेवाला सांगायची आहे. मग तुमच्या आयुष्यात काही दुःख असेल, काही संकट असेल, वारंवार आयुष्यात काही अडचणी येत असेल, तुमचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, गरिबी आणि दरिद्री ही संपत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, तर जी तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला भगवान शिवशंकरांना सांगायची आहेत आणि हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमची इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, घर खरेदी करण्याबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल, त्याचबरोबर नोकरी प्राप्तीबद्दल असेल, कुठलीही इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक तांब्याचा कलश लागणार आहे. या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर थोडंसं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला केळीच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. केळीमध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. एकादशी तिथीला आपण भगवान विष्णूंची पूजा करत असतो. हे जल त्या वृक्षाला अर्पण केल्याने भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्या सगळ्या मनोकामना या पूर्ण होतात. हे जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रात जप करत हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एक मातीचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घेऊन जायचा आहे. कुठलाही तेल किंवा तूप तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकतात. त्याचबरोबर एक चमचाभर हळद तुम्हाला हळदीचा आसन द्यायचा आहे त्या वृक्षापाशी आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला तिथे ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तुम्ही सकाळी प्रज्वलित करू शकतात किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल, परंतु हे जल तुम्हाला सायंकाळच्या अगोदरच या वृक्षाला अर्पण करायचं आहे. आणि हा छोटासा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. नक्की करा, निश्चित तुम्हाला त्याचं फळ हे प्राप्त होईल. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, सतत आजारी असेल, लहान मुलं असेल, मोठी व्यक्ती असेल, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू असेल, तर त्या व्यक्तीचे आजारपण हे निघून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला पाच प्रकारच्या पाच झाडांची पाच पानं घ्यायची आहेत. प्रत्येकी झाडाचा एकच पान घ्यायचं आहे. अशी पाच झाडांची पाच पानं तुम्हाला घेऊन या कलशामध्ये पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहे, ज्या व्यक्तीचा आजारपण निघून जात आहे, तर ते मनोमन तुम्हाला इच्छा व्यक्त करत हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला आजारी व्यक्ती ही लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहेत. या उपायाने नक्कीच सगळे आजारपण हे दूर होतात.
त्याचबरोबर पैशांच्या अडचणी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला एक उपाय मी सांगत आहे, तो सुद्धा तुम्हाला उद्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला दोन चमचे मध घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला पाच काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. त्याचबरोबर पाच अखंड तांदूळ जे असतात अक्षदा त्या टाकायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा ज्या असतात तर त्या देखील तुम्हाला या मधामध्ये टाकायच्या आहेत. आणि यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. या कलशामध्ये थोडंसं चंदन तुम्हाला टाकायचं आहे आणि हे मध आणि हे जल घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला वाटीमध्ये तुम्ही जे मध घेऊन गेलेले आहेत त्यामध्ये तीन वस्तू टाकल्या आहेत तर ह्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहे आणि यानंतर स्वच्छ पाणी तुम्हाला या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही मधामध्ये या तीन वस्तू टाकून शिवलिंगावरती अर्पण करणार आहे त्यावेळी तुम्हाला तिथून एक लवंग, एक अक्षदा आणि एक जो काळा तीळ आहे तर या तुम्हाला घरी आणायच्या आहेत एक एक आणि एका लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. असं केल्याने आर्थिक समस्या या दूर होतात, पैशांच्या अडचणी देखील नष्ट होतात. तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करून ही पोटली जी आहे तर ती तुम्ही ठेवू शकता. तुमचा व्यवसाय हा चांगला चालायला सुरुवात होईल. तर असे हे तीन छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या वरुथिनी एकादशीला करायचे आहेत. हे उपाय केल्याने निश्चित आपल्याला त्याचं फळ हे प्राप्त होत असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.